पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधील विधानसभा निवडणुकीबाबत भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आधी स्वीकारली आहे. यानंतर भारतीय जनता पक्ष आणि राज्यातील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारसाठी पंतप्रधान मोदींचा बिहारमधील प्रचार आता तीव्र होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 30 जून रोजी गोरखपूरच्या 2 दिवसाच्या दौऱ्यावर असणार आहेत, तर ते एम्सच्या पहिल्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहणार असून उत्तर प्रदेशातील पहिल्या आयुष विद्यापीठाचे उद्घाटन करणार आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीचा भंग करणाऱ्या इराण आणि इस्रायलवर नाराजी व्यक्त करत म्हटलंय की यावेळी इस्रायलच्या भूमिकेवर मी नाराज असल्याचं ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. तर शस्त्रसंधी जाहीर झाल्यानंतर इस्रायलनं मोठे हल्ले करायला नको होते असंही ट्रम्प म्हणालेत. दहशतवाद विरोधी ऑपरेशन्समध्ये भारतीय सैन्याच्या ऑपरेशनल तयारीला बळकटी देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत संरक्षण मंत्रालयानं आपत्कालीन खरेदी यंत्रणेअंतर्गत भारतीय सैन्यासाठी मंजूर केलेल्या एकूण 2000 कोटी रुपयांच्या खर्चापोटी 1,98,190 कोटी रुपयांचे हे करार अंतिम करण्यात आले. 2019 मध्ये भारतीय हवाई दलाचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांना पकडण्याचा दावा करणारा पाकिस्तानी लष्कराचा मेजर मोईज अब्बास शाह दक्षिण वजीरिस्तानमध्ये तहरीक-ए-तालिबान पाकिस्तान सोबत झालेल्या चकमकीत ठार झालाय. आमिर खानने दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची आज दिल्लीतील राष्ट्रपती भवनात भेट घेतली आहे, जिथे आमिरने त्याच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सितारे जमीन पर या चित्रपटाचं विशेष प्रदर्शन आयोजित केलं होतं. यावेळी चित्रपटातील संपूर्ण कलाकारही उपस्थित होते. फ्रान्समध्ये 21 जून रोजी वार्षिक street music festival Fete de la Musique दरम्यान काही संशयितांनी गर्दीचा फायदा घेत महोत्सवामध्ये आलेल्या लोकांना इंजेक्शन दिली आहेत. या घटनेनंतर घटनास्थळी गोंधळ उडाला होता. अनेक संशयितांनी घटनास्थळाची तोडफोडही केली आहे. उत्तराखंडमधील केदारनाथ धामची यात्रा 4 तासांसाठी थांबवण्यात आली आहे. यात्रा मार्गावरील मुकंटिया येथील टेकडीवरून सतत भूस्खलन होत असल्यानं दगड आणि ढिगारा पडतोय, त्यामुळे येथे हालचाल करणं कठीण झालंय. सध्या यात्रेकरूंना सुरक्षित ठिकाणी थांबवण्यात आलंय. गाझामध्ये पॅलेस्टिनी लोकांची कशी कत्तल होत आहे हे सगळ्यांनी पाहिलंय, तर महिला, मुलं, वृद्धांनाही सोडण्यात आलं नाहीये. हा मानवतेवरील कलंक असून आंतरराष्ट्रीय न्यायालयानं नेतन्याहू विरुद्ध वॉरंट जारी केलाय. जर त्या व्यक्तीने हे अत्याचार केलेत त्याचा नाश करण्यासाठी आम्ही देवाकडे प्रार्थना करत असल्याचं असदुद्दीन ओवेसी यांनी म्हटलंय.
सोना कॉमस्टारचे अध्यक्ष संजय कपूर यांच्या निधनानंतर कंपनीने जेफ्री मार्क ओव्हरली यांना त्यांचे नवे उत्तराधिकारी म्हणून नियुक्त केलंय. तर संजय कपूर हे भारतीय ऑटोमोटिव्ह कंपोनंट उद्योगातील एक प्रमुख व्यक्ती म्हणून असोसिएशनचे माजी अध्यक्ष म्हणून त्यांनी जागतिक स्तरावर भारताला एक मजबूत ओळख देण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. व्हिएतनाम पुढील महिन्यापासून 8 गुन्ह्यांसाठी मृत्यूदंडाची शिक्षा रद्द करणार आहे, ज्यामध्ये गबन आणि सरकार उलथवून टाकण्याच्या उद्देशानं केलेल्या कारवाया याचा समावेश आहे, ज्यामुळे 12 अब्ज डॉलरच्या फसवणुकीच्या प्रकरणात एका उद्योजकाचा जीव वाचलाय. काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 36 तासात गुजरातमधील सुरत शहरात 19 इंचापेक्षा जास्त पाऊस पडलाय. तर शहराचा बहुतांश भाग पुराच्या विळख्यात सापडला असून अनेक सोसायट्या पाण्याखाली गेल्यात. तर ट्रॅक्टरच्या माध्यमातून तिथल्या लोकांना वाचवण्यात यश आलंय. बांगलादेशाच्या पदवीधर पंतप्रधान शेख हसीना यांच्याविरुद्ध मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल करण्याची सुनावणी 1 जुलै रोजी होणार आहे. तर अशी घोषणा देशाच्या गुन्हे न्यायाधिकरणाच्या 3 सदस्यीय खंडपीठानं केली. पश्चिम बंगालमधील शिक्षक भरती घोटाळ्यात ईडीने 27.19 कोटी रुपयांची मालमत्ता तात्पुरती जप्त केली आहे. पश्चिम बंगाल केंद्रीय शाळा सेवा आयोगाच्या गट क आणि गट ड कर्मचाऱ्यांच्या भरतीतील अनियमितता प्रकरणात ही कारवाई करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. काल भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रानं गोल्डन स्पाइक स्पर्धेत पहिल्यांदाच विजेतेपद पटकावलंय. तर हा त्याचा एका उच्च श्रेणीच्या स्पर्धेत सलग दुसरा विजय असून चोप्रा ऑस्ट्रावा येथे 9 जणांच्या मैदानात अव्वल स्थानावर पोहोचलाय.